नमस्कार श्रोतेहो, सत्तावीस नक्षत्रांच्या या सिरीजमध्ये आपण तिसरे नक्षत्र म्हणजे कृतिका नक्षत्र या नक्षत्राविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. याच्यामध्ये कृत कृत या शब्दावरून कृतिका या नक्षत्राला नाव मिळाले आहे. कृत म्हणजे कापणे असा या शब्दाचा अर्थ होतो. हे पुरुष नक्षत्र आहे, त्याचप्रमाणे त्रिपाद नक्षत्र सुद्धा आहे. मेष आणि वृषभ या राशीमध्ये, मेष राशीमध्ये पहिलं चरण व वृषभ राशीमध्ये तीन चरण येतात, म्हणून हे त्रिपाद नक्षत्र म्हणून आपण याच्याकडे बघतो. नक्षत्राच्या चिन्हाचा जर विचार केला तर हे धारदार वस्त्राप्रमाणे किंवा धारदार सूर्याप्रमाणे आकाशामध्ये दिसणारं हे नक्षत्र आहे. नक्षत्राचा स्वामी सूर्य आहे, म्हणजे सूर्याप्रमाणे हे उष्णता निर्माण करणारं नक्षत्र आहे. नक्षत्राची देवता जी आहे ती अग्नी नावाची देवता आहे. त्याचप्रमाणे या कृतिका या नक्षत्रावर जन्मणाऱ्या बाळाचं नाव आ, ई, उ, ए ह्या आद्याक्षराप्रमाणे असते. या नक्षत्रावर जन्मलेल्या बाळाचा राक्षस गण आहे. ह्याचं नेत्रलोचन ज्याला म्हणतो आपण ते अधोमुख आणि सुलोचन आहे. आराध्य वृक्ष जो आहे तो उंबर आहे, आगारो आहे किंवा चंदन या वृक्षांचा सुद्धा विचार आपण या नक्षत्रासाठी करू शकतो. या नक्षत्राचा शुभवार जो आहे तो बुधवार आहे. शुभ रंग जो आहे तो साधारणतः उगवत्या सूर्याशी किंवा गोल्डन रंगाशी संबंधित असा या नक्षत्राचा रंग आहे. या नक्षत्रावर हरवलेली वस्तू ही पश्चिम किंवा उत्तर दिशेला सापडते. आपण आजारांचा जर विचार केला तर लक्षात येईल की या नक्षत्रावर जन्मणाऱ्या व्यक्तींना अतिज्वर म्हणजे ताप येणे, टायफॉइड किंवा डोळ्याशी संबंधित असणारे विकार किंवा झोप न येणे इत्यादी आजार या लोकांना आपल्याला या नक्षत्राच्या व्यक्तींमध्ये आपल्याला दिसून येतात. स्वभाव व्यक्तिमत्वामध्ये स्त्रिया असतील तर दणकट दणकट बांधा, हट्टी आणि तापट, थोडेशा आळशी, दयाळू, कंजूस आणि चंचल, भावनाविवश व खोटं बोलण्याची सवय, थोड्याशा क्रूर पद्धतीच्या, बेपर्वा, धाडसी, जिद्दी या पद्धतीचा स्वभाव स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये आपल्याला दिसून येतो. कृतिका नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती आहेत त्यांचं व्यवसायाचं स्वरूप जर बघितलं आपण तर डॉक्टर, इंजिनियर, पोलीस अधिकारी किंवा कस्टम अधिकारी, अग्निशी संबंधित काम करणाऱ्या व्यक्ती म्हणजे सोनार काम असेल, स्वयंपाकी काम असेल इत्यादी विषयांमध्ये या व्यक्ती आपलं करिअर उत्तम पद्धतीने बनवू शकतात. श्रोतेहो, आत्ताच आपण कृतिका नक्षत्र याविषयी माहिती जाणून घेतली. याचप्रमाणे पुढचं जे रोहिणी नक्षत्र आहे त्याची माहिती आपण पुढच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत. धन्यवाद.